नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वाती आहे. मी साधी सरळ गृहिणी आहे. वय सुमारे पंचवीस वर्ष. माझा रंग गव्हाळ, केस लांब आणि बहुतेक वेळा मोकळेच असतात. चेहऱ्यावर नेहमी हसू आणि डोळ्यात बोलकेपणा. मी पुण्याजवळच्या पिंपरी परिसरात माझ्या नवऱ्यासोबत राहते. माझ्या नवऱ्याचं नाव निलेश. तो एका ॲटोमोबाईल कंपनीत मेकॅनिकल इंजिनियर आहे. आमचं छोटंसं दोन खोल्यांचं घर आहे. समोर बाग आहे आणि शेजारी सगळे ओळखीचे लोक. मला सगळे वहिनी म्हणतात, कारण मी सगळ्यांशी प्रेमाने बोलते, घर सांभाळते आणि साडी नेसून साधेपणाने राहते. पण मनाने थोडी खोडकरही आहे. म्हणजे बोलण्यात हलका विनोद, डोळ्यात चमक, एवढंच माझं वैशिष्ट्य. आमच्या घराच्या वरच्या मजल्यावर एक नवीन भाडेकरू राहायला आला. त्याचं नाव आदित्य. तो सुमारे पंचवीस वर्षाचा, कॉम्प्युटर सायन्समध्ये बी टेक केलेला आणि घरून I T कंपनीसाठी काम करणारा. पहिल्यांदा भेटला तेव्हा मी हसून म्हणाले, आदित्य भाऊ, काही हवं असेल तर नक्की सांगा. तो थोडा संकोचला, पण माझ्या हसण्याने मोकळा झाला. हळूहळू ओळख वाढली. सकाळी मी झाडांना पाणी घालत असे, तो वरून म्हणायचा, वहिनी, तुमची झाडं किती ताजी दिसतात. अगदी तुमच्या हसण्यासारखी. मी हसून उत्तर द्यायचे, रोज काळजी घेतली की सगळं फुलतं. एकदा पाण्याच्या टाकीची समस्या झाली म्हणून तो मला छतावर बोलवायला आला. मी वर गेले. वारा जोरात होता, साडीचा पदर उडत होता. तो टाकी दुरुस्त करत होता आणि कामाबरोबर गप्पा सुरू होत्या. वहिनी, तुमचा नवरा दिवसभर बाहेर असतो, तुम्हाला एकटेपणा येत नाही का? मी म्हणाले, घरकामात वेळ जातो आणि शेजारी सगळे आपलेच आहेत. काम झाल्यावर मी त्याला खाली चहा प्यायला बोलवलं. चहा करताना त्याने त्याच्या नाशिकमधल्या गावाबद्दल सांगितलं. मी माझ्या माहेरच्या आठवणी सांगितल्या. बोलण्यात एक सहज आपलेपणा आला. पुढे तो कधी नाश्ता करायला तर कधी गप्पा मारायला येऊ लागला. निलेशलाही माहीत होतं. तो म्हणायचा, शेजारी चांगला असेल तर बरं असतं. एकदा आम्ही दोघं बाल्कनीत कपडे वाळत घालत होतो. त्याचा हात चुकून माझ्या हाताला लागला. तो लगेच म्हणाला, सॉरी वहिनी. मी हसून म्हटलं, काही हरकत नाही, अशा छोट्या गोष्टी घडतच राहतात. पण त्या क्षणी त्याच्या नजरेत थोडा वेगळा भाव जाणवला. मी लगेच विषय बदलला आणि त्याच्या जॉबबद्दल विचारलं. कधीकधी तो माझ्या स्वयंपाकाचं कौतुक करायचा, म्हणायचा, वहिनी, तुमच्या हातचं जेवण खूप छान असतं. मी हसून म्हणायचे, सरावाने सगळं जमतं. एकदा आम्ही घरातल्या जड पेट्या हलवत होतो. त्यावेळी तो मागून आधार देत होता आणि क्षणभर आमची जवळीक वाढली.
पण ते पूर्णपणे अपघाती होतं. त्याने पुन्हा माफी मागितली आणि मीही गोष्ट तिथेच सोडली. हळूहळू त्याच्या बोलण्यात थोडी जास्त आपुलकी जाणवू लागली. एकदा म्हणाला, वहिनी, तुम्ही खूप छान दिसता. निलेश दादा भाग्यवान आहेत. मी थोडी लाजले, पण शांतपणे सांगितलं, अशा गोष्टी बोलताना मर्यादा लक्षात ठेवायला हव्यात. तो गप्प झाला. काही दिवसांनी त्याने योगा शिकायला सुरुवात केली आणि मला पण बोलावलं. आम्ही छतावर साधे व्यायाम करत होतो. तो पोज सुधारायला मदत करत होता, पण मी अंतर राखून वागत होते. मला जाणवत होतं की त्याच्या मनात भावनांचा गोंधळ सुरू आहे. एक संध्याकाळी निलेश बाहेरगावी गेले होते. आदित्य खाली आला आणि म्हणाला, वहिनी, थोडा वेळ बोलू शकतो का? तो गंभीर दिसत होता. आम्ही हॉलमध्ये बसलो. त्याने कबूल केलं की तो माझ्याबद्दल जास्त विचार करू लागला आहे आणि त्याला अपराधी वाटतंय, कारण मी त्याच्यासाठी वहिनीसारखीच आहे. मी शांतपणे त्याला समजावलं की आकर्षण आणि आदर यात फरक असतो आणि नात्यांची एक मर्यादा असते जी ओलांडू नये. त्याच्या डोळ्यांत पश्चात्ताप होता. तो म्हणाला, मला माफ करा, मी चुकीचा विचार करत होतो त्या दिवशी. त्याने ठरवलं की तो दुसरीकडे राहायला जाईल. काही दिवसात त्याने नवीन घर घेतलं. जाण्यापूर्वी म्हणाला, तुम्ही मला योग्य मार्ग दाखवला नाही तर मी चुकीच्या दिशेने गेलो असतो. मी त्याला शुभेच्छा दिल्या. आज तो आपल्या आयुष्यात स्थिर आहे, लग्नही झालं आहे आणि कधीकधी कुटुंबासह भेटायला येतो. निलेशलाही सगळं माहिती आहे, कारण आमच्यात विश्वास आहे. या सगळ्या अनुभवातून मला जाणवलं की आयुष्यात सस्पेन्स आणि आकर्षण येतात, पण योग्य निर्णय घेतला तर नाती तुटत नाहीत, उलट अधिक मजबूत होतात.